हॅलो, नमस्कार. तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर चला, भरपूर साड्या ऑर्डर झालेल्या आहे आणि म्हणजे आता ना जागतिक महिला दिन रविवार आणि त्यानंतर सोमवारी तर कुरिअर ऑफिस ओपन होतो. रविवारी सुट्टी असते. भरपूर त्यांच्या ऑर्डर आहे आणि सगळ्या काही मी कुरिअर ऑफिसला दिल्या आहे. आणि जे आपले काही कुरिअर ऑफिसनी काही साड्या जात नाही, म्हणजे काही असे बाजूला असतात ना गावं, तर तिथे ना कुरिअर पोहोचत नाही, तर ते मी पोस्ट ऑफिसने पाठवते. तर पोस्ट ऑफिसने पाठवलेली साडी ना 1-2 दिवस लेट येते आणि कुरिअर ऑफिसने येते 2 दिवसामध्ये येते, पण पोस्ट ऑफिसने थोडा उशीर होतो. तर आता बऱ्याच त्यांच्या सगळ्या काही जेवढ्या ऑर्डर आहे ना तेवढ्या मी सगळ्या काही कुरिअर केलेल्या आहे. काही ताईंना साड्या भेटल्या आणि ताईंनाही खूप साऱ्या म्हणजे सगळ्यांना साड्या आवडल्या. तर काही ताईंच्या राहिलेल्या आहे त्या पण येऊन जातील. आणि घरी पण आहे ना भरपूर कस्टमर येतात, भरपूर काही साड्यांचे हे बघा. तर साड्या वगैरे सगळ्या काही खरेदी केलेल्या साईडला वगैरे आणि भरपूर साड्या दिलेल्या आहे मी. आणि आता न्यू कलेक्शन पण येणार आहे, तर उद्या येईल तो व्हिडिओ. तर चला, तर तो आदल्या दिवशीचा व्हिडिओ होता. तर बऱ्याच त्यांच्या कमेंट येतात की आम्हाला म्हणजे साड्या पोहोचल्या नाही, तर तुमच्या साड्या सगळ्यांच्या येऊन जातील. कारण म्हणजे आता शनिवार म्हणजे रविवार होता, त्यामुळे थोडा उशीर झाला आहे. आणि पोस्ट ऑफिस सोमवारी उघडलं, काही त्यांच्या सोमवारी मी दिलेले आहे, त्या पण येऊन जातील. पोस्ट ऑफिसनी थोडा उशीर लागतो. तर हे बघा, आता आमच्या आई मस्त तांदळाची खिशी घेत आहे, तांदळाचे पापड करताय. तर तांदळाचे खिशीचे पापड, जसे आपण नागलीची खिशी घेऊन केली जाते ना तसे तांदळाचे. तर 3 दिवस तांदूळ भिजत टाकलेले होते, त्यानंतर ते सुकवले, त्यानंतर ते चक्कीमधून दळून आणले आणि त्याचे हे तांदळाचं पीठ. तर पाणी टाकलं, म्हणजे जेवढं पीठ तेवढं पाणी आणि त्यामध्ये मसाला आणि त्यानंतर पीठ वगैरे चाळून टाकलं. घरगुती असे आमचे नागलीचे तांदळाचे पापड आणि एकदम टेस्टी. बऱ्याच त्यांनी ऑर्डर केलेले आहे, त्यांचे सगळ्यांचे पापड येतील. तर हे थोडा व्हिडिओ जुना आहे. तर आपल्या तांदळाचं पण पापडांचा स्टॉक झालेला आहे. हे बघा, तर नंतर त्यावरती थोडंसं तेल टाकलं आणि हे मस्त आता सगळे काही 15 ते 20 मिनटे शिजू दिलं. आणि त्यानंतर हे असं लाकडाचं आहे, याला घोटा म्हणतात आमच्याकडे. तर त्यांनी सगळं काही मिक्स केलं, म्हणजे अशी खिशी घेतली, एकजीव केलं सगळं काही. तर खूप छान मस्त असे ना तांदळाचे खिशीचे पापड एकदम छान फुलतात, खूप मस्त होतात, कलर पण खूप छान मस्त येतो. सगळं तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. म्हणजे सगळ्यात मेन म्हणजे ना खिशीचे पापडांचं खिशी घेणं, खिशी जमले की पापड खूप छान मस्त येतात. नाहीतर साहित्य वगैरे तर आपल्याला म्हणजे जेवढं पीठ तेवढं पाणी, मसाला आपल्यानुसार.
तर असं असतं. पण मग खिशी जमली ना तर पापड येतात. खिशी थोडीशी बिघडली की पापड तुटतात. पण आमचे सगळे काही पापड खूप छान मस्त होतात. हे बघा, कलर पण खूप छान मस्त आला आहे आणि तळल्यानंतर तो खूप छान मस्त फुलतात. तर पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी तळून वगैरे पण दाखवेल. हे थोडा जुना व्हिडिओ आहे, तर बघत राहा व्हिडिओ आणि व्हिडिओ कसा वाटतोय कमेंटमध्ये नक्की सांगा. हे बघा, पापड टाकताना पण एकदम छान मस्त इझिली निघतो आणि अजिबात म्हणजे खूप कमी तेलाचा वापर आहे. तेलाचा वापर पण आम्ही जास्त नाही करत का म्हणजे लावताना, पापडला लावताना, कारण हे आपली वर्षाची असते साठवणूक पापड वगैरे ना, त्यामुळे. हे बघा, खिशी घेतल्यानंतर अशा प्रकारे दिसतं पीठ आणि पीठही खायला खूप छान लागतं. तर आता खाली आईने ना कागद टाकले, त्यावरती ना म्हणजे आपल्या पिठाची लाटी टाकली आहे आणि अशा प्रकारे पापड. तर पापडाची साईज पण म्हणजे एकदम अशी मीडियम आहे, म्हणजे आपण हे घरी जसे करतो घरगुती पापड तुम्हाला भेटतात आणि नागलीचे पण असे खूप छान मस्त पापड आहे. तर आता बऱ्याच त्यांना आले दिलेले आहे ऑर्डर, त्यांच्या पण ऑर्डर लवकरच येतील. तर त्या त्या तुम्हीही सगळ्यांनी मला कमेंटमध्ये नक्की सांगा म्हणजे पापडाची टेस्ट कशी आहे. तर म्हणजे माझी सई म्हणते एकच नंबर आहे. तर खरंच खूप छान मस्त टेस्टी हे नागलीचे आणि तांदळाचे पापड, खिसीचे पापड आणि वाफेचे पापड. काही त्यांची कमेंट होती की वाफेचे पापड कसे असतात, तर वाफेचे ना असे वाफून म्हणजे पापड केले जातात. त्या वाफेचे पापड थोडेसे पातळ असतात. तर माझे ना माझ्या सई चॅनलवरती ना नवीन व्हिडिओ केलेला आहे वाफेचे तांदळाचा, नक्की जाऊन बघा. आणि आज तुमच्यासोबत खिशीच्या पापडाची रेसिपी शेअर केली आहे. आमच्या सगळ्यांची आज इकडे पार्टी आहे. मावशी पण इकडे कॉर्न पकोडे करते आणि आम्ही इकडे भाताची तयारी करतोय. आज मस्त मम्मी ना व्हेज बिर्याणी करणार आहे आणि चिकन बिर्याणी पण होणार आहे, पण ती टेरेसवर होणार आहे. आणि घरात आमच्यासाठी व्हेज बिर्याणी करणार आहे, पनीर बिर्याणी करणार आहे ना.
पनीर.
तर चला आपण त्या पण रेसिपी बघू आणि कोण कोण येणार आहे जेवणासाठी तेही तुम्हाला दाखवेल. तर व्हिडिओ स्किप न करता बघा. तर इकडे तयारी करतोय, कांदा वगैरे कट करून देते. फ्लावर, बटाटा, ढोबळी मिरची, टॅमॅटो आणि उभा चिरलेला कांदा आणि वाटाणे. इकडे पनीर आणि काजू, इथे लसूण, आलं आणि हे आपले बासमती तांदूळ. बासमती तांदूळ आहे ना?
हो. आणि एवढं आलं आणि लसूण आहे ना, एवढं भातासाठी नाही आहे, ते खूप एक्स्ट्रा आहे. फक्त ते दळून ठेवायचे. आणि दोन भात आहे, तर एक व्हेज राईस आहे.
चिकन बिर्याणी.
हा.
एक चिकन आहे, एक व्हेज आहे. हे बघा तांदूळ.
आणि चिकन आणि फक्त सागर मामा, साक्षी, सौरभ साठी केलेली आहे.
आणि पनीर बिर्याणी आम्ही आता करणार आहे. काय ग बाई? चला, आता पनीर बिर्याणीची पण तयारी झाली आहे. तुझं काय?
माझं काहीच नाही. माझी आता साधी बिर्याणीची आपली.
हा. आम्ही व्हेजवाले आणि हे नॉन व्हेजवाले. मामी पण येणार आहे, अर्चना मामी.
अर्चनाला, आई अर्चना येत.
तर सगळं काही व्हेज बिर्याणीची तयारी पण झाली होती. मम्मी करणार होती व्हेज बिर्याणी. तर मावशी, मामा, तर माझे छोटे भाऊ सगळे काही आमचे काश्मीरचे व्हिडिओ बघताय. हे बघा, टीव्हीवरती लावून दिलेले आहे. आणि मम्मीचं ते पूजेची, देवपूजेची पण वेळ झाली सायंकाळची. तर बाहेर आहे ना, उंबरठ्याच्या बाहेर पंती लावली आहे आणि एका साईडला पाटी धूप लावलेले आहे. आणि रांगोळी वगैरे ते सकाळीच काढलेली असते. तर मम्मीचं पण एखाद्या दिवशी मी गेले ना तर रुटीन शेअर करेल सकाळ ते संध्याकाळपर्यंतचं. तर मम्मीचं सगळं काही दिवसभरचं रुटीन. हे बघा, काश्मीरचे सगळे काही व्ह्यू तुम्हालाही आवडले ना? तर बऱ्याच त्यांच्या कमेंट येतात की काश्मीरचा खर्च कितीला आलेला आहे. तर आता मिस्टर ड्युटीला जातात आणि सगळे काही माहिती वगैरे सौरभ भाऊ आणि मिस्टरांना आहे ना. तर जेव्हा ना त्यांना सुट्टी असेल ना, तर शनिवारी तुम्हाला तो व्हिडिओ मी अपलोड करेल. तर बऱ्याच त्यांच्या कमेंट येतात म्हणून मी सांगते, कारण मग ते शूट वगैरे, माहिती वगैरे सगळं काही घ्यावे लागेल ना, त्यामुळे. तर शनिवारी तुम्हाला काश्मीरचा किती खर्च, काश्मीरला जाताना कोणती काळजी घ्या, काय घेऊन जा, सगळं काही तुम्हाला सांगणार आहे. म्हणजे आम्ही काय विसरलो तर सगळं काही तुम्हाला मी सांगेल. आणि आता मग चला, व्हेज बिर्याणीची आपण थोडीशी रेसिपी बघूया. तर आता मोठं पातेलं घेतले, कारण जास्त करायची होती. आणि इकडे म्हणजे पातेल्यामध्ये तेल टाकले आणि उभा चिरलेला कांदा होता ना, तो आता फ्राय करून घेते. आणि बघितलं तुम्ही आपल्या व्हेज बिर्याणीसाठी काय काय घेतलेलं होतं. तर हा आपला हिरवा वाटाणा, तोही त्यामध्ये ॲड केला, तोही मस्त परतून घेणार. आणि त्यानंतर मसाले वगैरे सगळं काही आणि आपल्या आवडीनुसार यामध्ये भाजीपाला वगैरे टाकायचा. आले लसणाची पेस्ट तीही यामध्ये टाकून घेतली आणि तीही नंतर थोडीशी फ्राय करून घेतली. तर एक एक टाकत होती मम्मी सगळं काही. तर आपल्याला ज्या ज्या भाज्या आवडतात त्या सगळ्या काही यामध्ये आपण टाकू शकतो, गाजर वगैरे सगळं काही. तर आता आमच्याकडे जे होत्या भाजीपाला ते आम्ही त्यामध्ये टाकलं आणि मस्त छान खूप टेस्टी अशी व्हेज बिर्याणी झालेली होती. मागेही एकदा रेसिपी शेअर केलेली आहे. तर एव्हरेस्टचा हा मसाला आणलेला आहे, तो यामध्ये टाकून दिला आणि आपलं घरचं लाल तिखट वगैरे टाकलं. तर काही ताई म्हणतात की म्हणजे काळा मसाला वापरल्यानंतर तुम्ही लाल तिखट नाही टाकत का? तर काळ्या भाज्या असतात ना, त्यांना मी लाल तिखट नाही टाकत. आणि म्हणजे काळा मसाला पण तिखट असतो ना आपला, त्यामुळे. आणि हळद टाकली, तर थोडासा लाल मसाला, थोडासा काळा मसाला आणि आपला एव्हरेस्टचा बिर्याणी मसाला, एवढे सगळे काही मसाले टाकले आणि छान मस्त थोडंसं परतून घेतलं. आणि त्यानंतर आपल्या सगळ्या काही भाजीपाला टाकला, म्हणजे फ्लॉवर, शिमला मिर्च, तर बटाटा, सगळे काही तुम्हाला दिसेलच. तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा.
तर सगळे काही भाजीपाला टाकला आणि सगळे काही फ्राय करून घेतलं ना आणि त्यामध्ये थोडंसं दही पण ॲड केलं. आणि एका साईडला मम्मीने ना पनीर आणि काजूही थोडेसे तळून घेतले. तर हे पण आपल्याला म्हणजे पनीर बिर्याणी म्हणजे बिर्याणीमध्ये टाकायची होती वरतून. आणि एका साईडला आपला भातही पण शिजला गेला होता. तर भात शिजवताना थोडे जिरे, तेजपान वगैरे आणि थोडंसं तेल टाकलेलं होतं आणि थोडंसं म्हणजे असं उकळीचाच भात केलेला होता हे बघा. आणि मग बिर्याणीचा म्हणजे बासमती तांदूळ होते ना, तर मोठे मोठे झाले होते. आणि आता आपल्याला त्यामध्ये ते सगळं टाकायचं होतं. तर थोडासा भात आहे ना परतून घेतला, म्हणजे तेल टाकून थोडासा फ्राय करून घेतला तोही भात. आणि हे बघा भाज्या पण आता मस्त शिजल्या गेल्या होत्या. तर पातेल्यामध्ये मम्मीने पहिले ना सगळ्या भाज्या अशा शिजून घेतल्या आणि त्यानंतर बघा कढई घेतली, कढईमध्ये पुन्हा तेल टाकले आणि ज्या भाज्या होत्या ना शिजवलेल्या तर एक लेअर भाजीचं टाकलेलं आहे, त्यावरती पुन्हा एक आपला सफेद भात आणि कांदाही तळून घेतलेला आहे तोही टाकतील. आणि रंगीत म्हणजे आमची जिलेबीचा कलर होता नारंगी, तर तोही कलर आहे ना भातावरती टाकला, तो एक कलर केला आणि कलरही पण टाकेल. हे बघा थोडे थोडेसे लेअर टाकेल मम्मीने, म्हणजे लेअर करते. तर पहिले भाजीपाल्याचं लेअर, नंतर भात, नंतर आपले पनीर आणि काजू आणि त्यानंतर तळलेला कांदा आणि यावरती पुन्हा आता रंगीत केलेला म्हणजे भात आहे ना, तर त्यामध्ये आपला जिलेबीचा कलर टाकून ॲड केलेला आहे. तर हे सगळं काही वरतून टाकून घेतलं. खूप छान मस्त असा दिसतो आणि खूप छान मस्त टेस्टी पण झालेला होता. तर नक्की रेसिपी करा, एकदम डिटेलमध्ये रेसिपी तुम्हाला मी मागेही शेअर केलेली आहे, तेही व्हिडिओ बघा, जुने व्हिडिओ आहे आपले. आणि आता यावरतीही पुन्हा भाजीचा म्हणजे जो आपण सगळे काही भाजीपाला तो शिजून घेतलेला होता पातेल्यामध्ये, तर पुन्हा एक लेअर करेल मम्मी, हे बघा अशा प्रकारे. आणि त्यावरती पुन्हा भात टाकेल, असे 3 लेअर केलेले होते. आणि पुन्हा असे म्हणजे 5 ते 10 मिनटं मीडियम गॅसवर त्याला थोडंसं वाफेवर होऊन द्यायचं. बाकी काही भात शिजलेला असतो, भाजीपालाही झालेला असतो, तर फक्त 5 ते 10 मिनटं थोडंसं वाफेवरचं मीडियम गॅसवर होऊ द्यायचं आणि त्यानंतर आपली बिर्याणी रेडी. तर रेडी झाल्यानंतर कसं आहे तर नक्की बघा.
झालाय व्हेज पुलाव, बिर्याणी. आता नॉन व्हेज अजून करायची बाकी आहे. आमची व्हेज झाली आहे. असं किती मिनटं हे होऊन द्यायचं?
10 मिनटं फक्त, 5-10 मिनटं झालेलं आहे, सगळं शिजलेलं आहे. फक्त वाफ थोडं 5-10 मिनटं होऊन द्यायचं आणि ते पण बारीक गॅसच होऊन द्यायचं.
चालेल.
छान होतो.
मोकळे उकळले पाहिजे ना.
मोठे बिझनेसमॅन, चकल्यावाल्या मामी.
आत्ताच आले मी.
झाल्या का चकल्या? मी दुपारी आले होते, तुम्ही नव्हत्या घरी.
हो, काय करताय? गेले होते थोडी बाहेर.
झाल्या का आपल्या चकल्याच्या ऑर्डर पूर्ण? रोज करताना तरी पण?
रोज करते, पण ज्यांनी अगोदर घेतलाय ना ते 2-2, 3-3 किलो सांगताय, तर सगळ्यांना सांगितलं 20 दिवसानंतर ऑर्डर द्या असं.
तुमच्या चकलींची टेस्ट छान आहे ना हो?
हो, सगळ्यांचे रिप्लाय छान आले, ते ऐकून खूप छान वाटलंय.
म्हणून.
पापडांचे पण रिप्लाय खूप छान आले.
आता मग पटपट पटपट ऑर्डर पूर्ण करा.
दोन हात आहे.
चार लावा.
खालचे तांदूळ त्याच्यातच उकडवले.
कोणते?
खाली जेवढा भात केलाय तेवढा.
तुम्ही चिकन बिर्याणी करताय का?
हो.
का मटन बिर्याणी?
जे आणल ते.
मटणाचा पुलाव.
मामी आले, चिकन बिर्याणीची तयारी करताय. इकडे वस्तू देण्यासाठी उभे राहिले आहे. तुम्हाला पण येते ना?
छान स्वयंपाक करती, पण तिला आज माझ्या हातचं खायचं होतं.
त्यांचा हातचं खाऊन कंटाळल्या का हो? तुम्ही तुमच्या घरी तुम्हीच करायचे ना बिर्याणी?
तिने मला केलंय आणि मी तिला.
हा, व्हेज बिर्याणी तयार आहे.
तुम्हाला जायचंय घरी?
लाईव्ह यायचंय ना, साड्या बघायच्या आहे ना.
किती वाजता बाई?
9 वाजता.
ठेवा.
9 वाजता. तुम्हाला जे आवडेल ते मला बुक करा.
असं नाही सांगणार.
जे पहिले बुक करेल त्याला साडी भेटेल <laughs> का हो वहिनी? तर चला आता आमची व्हेज बिर्याणी मस्त छान रेडी, किती मस्त दिसते ना, टेस्टी तर खूप झालेली होती. तर आता आम्ही जेवण करायला बसणार आहे. तर व्हेजवाले खालीच आणि म्हणजे मम्मीकडे ना घरामध्ये महालक्ष्मी असतात ना, तर म्हणजे नॉनव्हेज घरामध्ये नाही करत, त्यामुळे आम्ही वरती गच्चीवरच केली नॉनव्हेजची बिर्याणी. आणि इकडे आमची व्हेज झालेली होती. तर आता आम्हाला घरी यायचं होतं, कारण मला 9 वाजता लाईव्ह यायचं होतं ना, तर त्यामुळे मग आम्ही जेवण करून घेतलं आणि मी घरी आली आणि मग बाकीचं शूट सगळं काही घेतलेलं आहे, तर सगळे तुमच्यासोबत शेअर केलं. तर हे बघा, मस्त मम्मीने गुलाबजाम पण केलेले होते घरी, तर ते पण घेतले. आणि आता आम्ही सगळे काही जेवण करतो. खूप छान मस्त टेस्टी झाली होती. तिकडे बघा.
पनीर दोनच टाकले.
ए, दोघी जेवण करताय ना मस्त? अंशू, सई, ए अंशू बाई किती छान तिच्या हाताने जेवण करते, बघितलं ना? सई पण करते. भात छान झाला का? छान झाला ना?
बटाटा आहे का?
तर मस्त छान झाली व्हेज पुलाव. नॉन व्हेज होते वरती. आता आम्ही खाली बसलोय जेवायला, कारण 9 वाजता लाईव्ह यायचंय ना, तर आम्ही आता जेवण करून घरी जाणार आहे. चला, येऊ का? येऊ का मावशी? कर तू जेवण. लाईव्ह 9 वाजले. तयारी करावं लागते ना म्हणून.
आम्ही लगेच पाहतो बरं का इथं 9ला.
हो. झाली का? दोघांनी मिळून केली का बिर्याणी?
दोघांनी बिर्याणी केली, तुम्ही या बघायला.
Okay okay.
अजून केली नाही.
ओ, वास तरी भारी येऊ राहिला मामी. हा? ओ बापरे मामी, आम्ही खात नाही, आम्ही माळकरी माणसं.
बाई, मी पण त्यातली.
<laughs> तर थोडे थोडे ना मी शूट घेतलेले, म्हणजे दीदीने घेतलेलं होतं शूट मी गेल्यानंतर, कारण मला साडी म्हणजे लाईव्ह यायचं होतं ना त्या दिवशी, तर मी लवकर निघून गेले जेवण वगैरे करून. आणि यांच्यात नॉनव्हेजची म्हणजे चिकन बिर्याणी होत होती, कांदा वगैरे थोडासा त्यांनी तळून घेतला. तर मला ही रेसिपी माहीत नाही नॉनव्हेजची, तर तुम्हाला म्हणजे पूर्णपणे डिटेलमध्ये रेसिपी बघायची असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मामी पुन्हा जेव्हा बनवतील ना किंवा वहिनी बनवतील, वहिनींना पण खूप छान मस्त येते बनवता. तर दोघींपैकी कोणीही बनवले ना तर तुम्हाला तुमच्यासोबत मी रेसिपी शेअर करेलच. तर आता म्हणजे मटन चिकन वगैरे शिजवलं गेलं आहे आणि त्यानंतर वरती भात वगैरे टाकलेला आहे. तर नॉनव्हेज पण बिर्याणी भरपूर केलेली होती. माझ्या सगळ्या काही बहिणी वगैरे पण होते ना जेवायला, तर बहिणी त्या पण खातात चिकन वगैरे, त्यामुळे मग त्या चिकन बिर्याणीच खाणार होत्या. त्यामध्ये थोडंसं दही वगैरे ॲड केलं आणि त्यानंतर पुन्हा भात वगैरे त्यावरती टाकून दिला. तर सगळं तुम्हाला दिसेल व्हिडिओमध्ये, तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. तर आता बिर्याणी मस्त चिकन बिर्याणी पण तयार झाली आहे. तर राहुलला पण बोलवलं होतं, माझ्या बहिणी पण इकडे बसलेल्या होत्या. तर सगळ्यांनी मस्त चिकन बिर्याणी पण सगळ्यांनी खाल्ली, ती पण टेस्टी झालेली होती. मी ऐकलं असं, मी काही चिकन वगैरे खात नाही, पण सगळे म्हणत होते छान झाली असं दुसऱ्या दिवशी गेल्यानंतर. तर चला मग इथेच आजच्या व्हिडिओची एंड करते. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.